दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. प्रत्येक क्षेत्रात मुंबईच्या विकासाची वाट चोखाळली गेली ती शिवसेनेमुळे. शिवसेना केवळ नाव नाही, तर एक धगधगती जाज्वल्य मशाल आहे. या चंद्र सूर्य धगधगत राहणार आहे मराठी माणसाच्या आत्मसन्मानासाठी, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी, मुंबईच्या उज्ज्वल भविष्यासाठी.
Mike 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 द्या, माईक द्या.
यानंतर हॅलो हॅलो, यानंतर कार्यालयाचं उद्घाटन सन्मान्य श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते होत आहे. नवीन कार्यालयाचं उद्घाटन पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
अचानक आले ते कळलं.
त्यांच्यासोबत रश्मी वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे खासदार शिवसेना नेते अरविंद सावंत या ठिकाणी, सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांचं
बाजूला बसतेस काय? दोन दोन खुर्च्या आहेत ना. बस इथं तो मागे जातोय.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री
कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले। कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले। कौन चले भाई कौन चले, शिवसेना कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले। शिवसेनेचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला.
शिवसेना दक्षिण मुंबई, शिवसेना दक्षिण मुंबई नवीन कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या नवीन कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. सोबत रश्मी वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थित उपनेते, आमदार, माजी आमदार, सर्व पदाधिकारी, महिला, पुरुष सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
हा, निघतो 2 मिनिटात. 10-15 मिनिटं लागेल म्हणजे ना. हा. नाही, मला लोकेशन पाठव ना. हा, 2 मिनिटं, 2-3 मिनिट झालं माझं, बॅगच आवरतोय. फक्त मला लोकेशन पाठव. चालेल, लोकेशन पाठव. लोकेशन पाठव. हा, गिरगाव चौपाटी आहे, पण मला लोकेशन पाठव. अरे हा, मग लोकेशन पाठव ना बाळा.
Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 मध्यवर्ती कार्यालयाचं नूतनीकरण या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. त्यांच्यासोबत या ठिकाणी रश्मी वहिनी उपस्थित आहेत. आम्ही आपणा सर्वांचे दक्षिण मुंबईच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी उपस्थित शिवसेना नेते खासदार सन्मान्य श्री अरविंदभाई सावंत यांच्या वतीने
शिवसेना प्रणीत मायेची सावली, एक हात कर्तव्याचा प्रस्तुत.
शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे सपत्नीक सत्यनारायणच्या महापूजेचं दर्शन घेत आहेत. दक्षिण मुंबईच्या वतीने विभाग प्रमुख श्री संतोषजी शिंदे, महिला विभाग संघटिका सौ युगंधराताई साळेकर यांच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना सन्मान चिन्ह या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे त्यांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दक्षिण मुंबई मध्यवर्ती कार्यालयाचं नूतनीकरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या सोहळ्यास शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे व रश्मी ठाकरे या ठिकाणी, रश्मी वहिनी ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेना दक्षिण मुंबईच्या वतीने विभाग प्रमुख श्री संतोषजी शिंदे, महिला विभाग संघटिका सौ युगंधराताई साळेकर यांच्या वतीने माननीय पक्षप्रमुख यांना सन्मान चिन्ह व सत्कार त्यांचा करण्यात येत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 आयोजित सत्यनारायण महापूजा वर्धापन दिन व या नूतनीकरण कार्यक्रमास आज उपस्थित राहिले आहेत आपल्या पक्षाचे, आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तसंच रश्मी वहिनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत उपस्थित राहिले आहेत.
दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 आयोजित नूतनीकरण सोहळा व सत्यनारायण महापूजेस या ठिकाणी उपस्थित राहिलेले विभागातील सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी, सर्व व्यापारी वर्ग यांचे देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आपल्या या भव्य दिव्य नूतनीकरण सोहळ्याच्या उद्घाटनाकरिता आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच रश्मी वहिनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी दक्षिण मुंबईच्या वतीने संपन्न होत आहे. दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12च्या या डिजिटल शाखेचे आज उद्घाटन पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालेले आहे.
कृपया सर्व पदाधिकारी शिवसैनिकांना विनंती आहे की साहेबांना जाण्यासाठी मार्ग गाडीपर्यंतचा मोकळा ठेवायचा आहे.
हॅलो. हा बोल. नाही, चालू नाही अजून, चालूच आहे. आता आला.
नाही ना, पण
बघू आता चालू झालं.
काय बघ काका, इथे बसा ना.
ते फोन झाला त्यांचे बोलणं.
लय हौशी बाबा.
अच्छा, तो याचा आहे, ड्रायव्हरचा आहे तो, त्याच्याबरोबर असतो ना, त्याचा आहे ना मुलगा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 विभाग प्रमुख श्री संतोष शिंदे, विभाग संघटिका सौ युगंधराताई साळेकर यांच्यातर्फे या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व पदाधिकारी, विभागातील नागरिक, व्यापारी वर्ग व रहिवासी यांचे मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत.
बालाजी ट्रॅव्हल्स, बालाजी ट्रॅव्हल्स.
आपल्या या दक्षिण मुंबईच्या डिजिटल शाखेचे उद्घाटन तसंच या सत्यनारायण महापूजेकरिता आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच सौ रश्मी वहिनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
Shivsena Uddhav साहेब आगे बढ़ो. शिवसेना. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया उद्धव साहेबांना जाण्याकरता वाट मोकळी करून द्यायची
चला, रस्ता मोकळा करून द्या, रस्ता मोकळा करून द्या,
मायेची सावली, एक हात कर्तव्याचा.
आहे.
रस्ता मोकळा करून द्या.
प्रस्तुत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना
शिवसेना, शिवसेना गाणं लाव, शिवसेना लाव ना. पुन्हा नव्याने पेटवा मशाल, धगधगती आरती ठेवा जीवारी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 आयोजित या भव्य दिव्य डिजिटल शाखेच्या उद्घाटन प्रसंगी तसेच सत्यनारायणच्या पूजेकरिता आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे व सौ रश्मी वहिनी ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी.
शांत शांत. चला, गाडी जायला मार्ग मोकळा करून द्या. सर्वांना विनंती आहे की साहेबांची गाडी जाण्याकरिता मार्ग मोकळा करून द्या.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया वाट मोकळी करून द्यायची आहे. या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी कृपया सहकार्य करून वाट मोकळी करून द्यायची आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 आयोजित भव्य आणि दिव्य असे या डिजिटल शाखेचे उद्घाटन आज महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री तसेच आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. दक्षिण मुंबई विभाग क्रमांक 12 तर्फे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर्व विभागातील नागरिक, रहिवासी, व्यापारी वर्ग.